ह्या दिवसाची वाट आम्हाला वर्षभर बघावी लागणार. तुम्हीच बघा आता इंद्रायणी किती खाली वाटते, नाहीतर आळंदीत यात्रा होती तेव्हा पूर्ण इंद्रायणीचा घाट हा भरलेला होता आणि आळंदी अख्खी आमची भाविकांनी भरली होती आणि माऊलींचा गजर हा पूर्ण आळंदीत घुमत होता. आणि मला जायचं होतं इथे बाहेर स्वेटर घ्यायला, कारण यात्रा झाली तरी ही दुकानं बरेचसे चार ते पाच दिवस असतात, त्यामुळे आम्ही निवांत खरेदी करायला जात असतो. आणि मला पाहिजे ते स्वेटर मिळतच नव्हते, त्यामुळे वैतागून आम्ही गेलो, पण शेवटी एक स्वेटर घेतला. त्यानंतर आलो होतो सप्त्यामध्ये. सप्त्यामध्ये जेवण वगैरे करायला आलो होतो आम्ही सगळेजण घरचे, कारण आता स यात्रा झाली तरी सप्ताह हे सात दिवसाचा असतो, त्यांचा काला झाल्याशिवाय म्हणजे सप्त्याचा काला झाल्याशिवाय ते काय जात नाहीत. त्यामुळे ते अजून दोन दिवस हे मंडळी सगळे होते. आणि ते बघू शकता राया किती छान बोलतो, तिथे त्याने कविता बोलली. आम्ही थोडीशी सेवा केली की वाढण्याचे, थोडंसं भाजी वगैरे काढून देण्याचे, वहिनी आणि वहिनीच्या आई इथे होत्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल मी.